अकोल्यातील सराईत गुन्हेगार व गोवंश चोर मोहम्मद रोशन शेख याला एन डी पी ए अंतर्गत अटक करून एक वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. कायद्याला धाब्यावर बसवणाऱ्या गुन्हेगारांवर पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली आहे. अकोला शहरातील कुख्यात गुन्हेगार आणि अट्टल गोवंश चोर मोहम्मद रोशन शेख मुसा व एकवीस वर्ष, राहणार काजगीपुरा मस्जिद, मच्छी मार्केट याच्यावर अखेर MPDA कायद्यान्वये कठोर कारवाई करण्यात आली आहे. शहरात गोवंश चोरी, मारहाण, आगळीक, आर्म ॲक्ट उल्लंघन, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, हद्दपार आदेशाचे उल्लंघन, शांततेचा भंग आणि दहशत पसरवणारे अनेक गुन्हे दाखल असून त्याच्यावर पूर्वीही प्रतिबंधात्मक कारवाया झाल्या होत्या. मात्र कायद्याला न जुमणाऱ्या या गुन्हेगाराला वठणीवर आणण्यासाठी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी त्याच्यावर MPDA कायद्याअंतर्गत एका वर्षासाठी स्थानबद्धतेचा प्रस्ताव जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्याकडे पाठवला होता. सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून जिल्हाधिकारी यांनी दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रोशन शेख याला एका वर्षासाठी अकोला कारागृहात ठेवण्याचा आदेश दिला. मात्र आदेशाची माहिती मिळाल्यावर तो फरार झाला होता. सतरा जून रोजी पोलिसांनी त्याला शोधून काढले आणि अखेर स्थानबद्धतेचा आदेश अंमलात आणत त्याला कारागृहात पाठवले. आता पुढील एक वर्ष तो तुरुंगात राहणार आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखा तसेच रामदासपेठ पोलिसांचे मोठे योगदान राहिले. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की आगामी निवडणुका आणि सण उत्सव पाहता अशा सराईत गुन्हेगारांवर कठोर कायद्यांतर्गत कारवाई सुरूच राहणार आहे.